आणि आता दिवसभरातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्या सविस्तर. सुरुवातीला बातमी अर्थातच नव्या नोटा सापडण्याची. 2000 रुपये मिळवण्यासाठी तासभर रांगेत उभं राहावं लागत असतं. अनेक लोक तसं उभेही राहतात, मात्र कोट्यवधी रुपयांच्या नव्या कोऱ्या नोटा मिळण्याचं सत्र काही ठिकाणी अजूनही सुरूच आहे. पुण्यामध्ये 2 ठिकाणी टाकलेल्या धाडीमध्ये तब्बल 10 कोटी 67 लाख रुपयांच्या नव्या नोटा आढळून आल्या. पुण्याच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या पर्वती शाखेमध्ये एका अमेरिकन तेल कंपनीच्या 15 लॉकर्समधून 10 कोटी रुपयाची रोकड मिळाली. महत्त्वाची बाब म्हणजे हे सगळे पैसे नव्या 2000 रुपयांच्या गुलाबी कोऱ्या करकरीत नोटांच्या स्वरूपात आहेत. महाराष्ट्र बँकेच्या लॉकर्समधून गेले काही दिवस संशयास्पदरित्या व्यवहार होत असल्याच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं होतं. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. तर वाकडमध्ये एका कारमधून 67 लाख रुपये जप्त करण्यात आले. 67 लाखांपैकी 62 लाख रुपयांच्या नव्या कोऱ्या नोटा आहेत, तर उर्वरित रक्कम ही 100 रुपयांच्या नोटांच्या स्वरूपात आहे. जप्त केलेली कार ही RPIच्या मजदूर संघटनेचे उपाध्यक्ष अमित दोशी यांची असल्याचं कळतं. त्यामुळे पुण्यामधल्या या दोन घटनांनी अनेकांचे डोळे विस्फारले. महाराष्ट्र बँकेच्या लॉकरमध्ये सापडलेल्या पैशांच्या बद्दल अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी.
एकीकडे संपूर्ण देश नोटांसाठी रांगेत उभा आहे. काही हजार रुपयांसाठी लोकांना कित्येक तास बँका किंवा ATMच्या बाहेर ताटकळत उभं राहावं लागतंय. हे चित्र एका बाजूला आणि दुसरीकडे नवीन नोटा लाखो करोडो रुपयांच्या स्वरूपामध्ये आपल्याला पकडल्या गेल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये तशीच आणखी एक कारवाई पाहायला मिळते, ती म्हणजे पुण्यातील पर्वती टेकडीच्या अगदी पायथ्याला असलेल्या या बँक ऑफ महाराष्ट्राच्या पर्वती शाखेमध्ये. या बँक ऑफ महाराष्ट्राच्या पर्वती शाखेमध्ये तेलाशी संबंधित एका कंपनीची काही लॉकर्स आहेत, जवळपास 15 लॉकर्स आहेत आणि या 15 लॉकर्समध्ये गेले काही दिवस संशयास्पद व्यवहार होत असल्याचं या बँकेतील अधिकाऱ्यांच्या ध्यानात आलं आणि त्यानंतर त्याची माहिती प्राप्तिकर विभागाला देण्यात आली. प्राप्तिकर विभागाने इथं येऊन तपास सुरू केला असता त्यापैकी काही लॉकर्समध्ये तब्बल 10 कोटी रुपये निघालेले आहेत. बॅगांमध्ये भरून हे 10 कोटी रुपये इथं ठेवण्यात आले होते. आश्चर्याची बाब म्हणजे हे 10 कोटी रुपये नवीन 2000 रुपयांच्या स्वरूपामध्ये आहेत आणि त्याहून अधिकची रक्कम ही 100 रुपयांच्या नोटांच्या स्वरूपात आहे. यावरून हे स्पष्ट होत आहे की एका बाजूला लोकांना बँकांमध्ये किंवा ATM मध्ये नोटा मिळत नाहीये, तर दुसरीकडे या नोटा अशा प्रकारे साठवून ठेवल्या जात आहेत लॉकर्समध्ये. यावरून हेही स्पष्ट होत आहे की अशा प्रकारे नोटा जर साठवल्या जात आहेत, नवीन नोटा साठवल्या जात आहेत, तर त्यामध्ये बँकांचे अधिकारीही सामील आहेत, सहभागी आहेत.
प्राप्तिकर विभागाची तब्बल 2 दिवस या ठिकाणी कारवाई सुरू आहे. नोटांची मोजदाद होतीये. या नोटा कोणाच्या आहेत, कोणी ठेवल्या, लॉकर्स कोणाच्या नावावरती आहेत, तेलाशी संबंधित ही कंपनी कोणती आहे, असे अनेक प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित आहेत. परंतु त्याहून अधिक महत्त्वाचे सामान्यांशी निगडीत प्रश्न हे जे आहेत की लोकांना जर नोटा मिळत नसतील तर या बँकांच्या अधिकाऱ्यांकडे आणि काळा पैसा जो नव्याने तयार होतोय त्या लोकांकडे या नोटा कशा पोहोचतायत. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.